खड्डा सांभाळ पाण्याखाली गेला, खड्डा सांभाळ पाण्याखाली गेला. अहो एवढंच कशाला, खड्डा सुद्धा पाण्याखाली गेला. तुमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला. नमस्कार. मुंबईमध्ये भरपूर पाऊस, पण हे काही आपल्याला नवीन नाही. गेली कित्येक वर्ष असंच घडतं आहे. आणि हा पाऊस इतका पडतो की पाणी साचतं आणि हे साचलेलं पाणी मुंबईमध्ये हाहाकार उडवून देतं. पण हे दरवर्षी घडतं. हा जो नियम आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. दरवर्षी घडूनसुद्धा कोणत्याच शासनाकडनं, पक्ष सोडा, कोणत्याच शासनाकडनं आधी काही महिने त्याच्यावरती चिंतन होत असेल कदाचित, पण ते पुरेसं नाही. आधुनिक जगाच्या नियमाप्रमाणे काहीतरी वेगळा उपाय आपल्याला योजावा लागेल असं वाटतं, पण ते घडत नाही इतकं खरं. त्या अनुषंगानं मुंबईत उडालेला ह्या वर्षीचा सुद्धा हाहाकार पाहून मला एक लावणी सुचली. आणि हे का घडतं आहे, याला शासन जबाबदार आहे की आपण जबाबदार आहोत, याविषयीचा उहापोह या लावणीमध्ये केला आहे. ऐका. खड्डा सांभाळ पाण्याखाली गेला, खड्डा सांभाळ पाण्याखाली गेला. अहो एवढंच कशाला, खड्डा सुद्धा पाण्याखाली गेला. तुमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला.
आमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, आमच्या मुंबईत मॉन्सून आला.
ही मुंबई देशाचं सोनं, इथं येतात कुठून पण कोण. ही मुंबई देशाचं सोनं, इथं येतात कुठून पण कोण. इथली गर्दी वाढली जोमान, इथली गर्दी वाढली जोमान. पोर गर्दीनं जन्माला घातली, पोर गर्दीनं जन्माला घातली. नाही राहायला जागा उरली, नाही राहायला जागा उरली. आल्या गेल्यानं झोपडी बांधली, आल्या गेल्यानं झोपडी बांधली. रंग झोपड्यांचा भगवा हिरवा निळा, रंग झोपड्यांचा भगवा हिरवा निळा. तुमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला.
आमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, आमच्या मुंबईत मॉन्सून आला.
पाऊस असून उगवे आदित्य, सत्य लपवून सांगे सत्य, पाऊस असून उगवे आदित्य. सत्य लपवून सांगे सत्य. हे सत्ताधारी म्हणजे नालायक आणि दैत्य. विरोध सत्तेला करशील किती, आपली आपण करावी कृती, आपली आपण करावी कृती. जात राजकारणी हिकमती, जात राजकारणी हिकमती. अर्ध्या रात्री पाहणी करून गेला, अर्ध्या रात्री पाहणी करून गेला. तुमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला.
आमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, आमच्या मुंबईत मॉन्सून आला.
तुला दादरचं सांगत नाही मग, तुला दादरचं सांगत नाही मग, संग भायखळा अंधेरी माहीम, संग भायखळा अंधेरी माहीम. पाऊस पडल्याविना मुंबई धुतलीच जात नाही. काय समजलात? पाऊस पडल्याविना मुंबई धुतलीच जात नाही. काँग्रेस सेना की भाजप कारण, काँग्रेस सेना की भाजप कारण, सारे सारखेच घेतात कमिशन, सारे सारखेच घेतात कमिशन. जर्दा दर्जात दिसतय धन, जर्दा दर्जात दिसतय धन. पैसे खाऊन दरवर्षी गेला, पैसे खाऊन दरवर्षी गेला. तुमच्या मुंबईत मॉन्सून आला, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला.
आमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, आमच्या मुंबईत मॉन्सून आला.
4 महिने तू जगना अशी, त्याच्या आधी तू जगलीस तशी, त्याच्या आधी तू जगलीस तशी. सत्ता कोणाची पण तूच पडशील फशी, सत्ता कोणाची पण तूच पडशील फशी. माहेरवाशीण पाऊस दरवर्षी, माहेरवाशीण पाऊस दरवर्षी. शेवटी त्याचीच होते हो सरशी, शेवटी त्याचीच होते हो सरशी. फरक नाही बुडून कोणी मेला, फरक नाही बुडून कोणी मेला. तुमच्या मुंबईत मॉन्सून आला, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला.
आमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, आमच्या मुंबईत मॉन्सून आला.
हे निसर्ग यंत्र आहे सुरू, कळलं का? हे निसर्ग यंत्र आहे सुरू, त्यात माणूस नावाचं आहे स्क्रू, त्यात माणूस नावाचा आहे स्क्रू, तो झाला ढिला. हे निसर्ग यंत्र आहे सुरू, त्यात माणूस नावाचं आहे स्क्रू, त्याचे आटे लागले तर कुरकुरू, त्याचे आटे लागले तर कुरकुरू, तो भ्रष्ट नि बेभरवसा, तो भ्रष्ट नि बेभरवसा, म्हणे निसर्ग मी पण तसा, म्हणे निसर्ग मी पण तसा, तुम्ही असेच बोंबलत बसा, तुम्ही असेच बोंबलत बसा, तुम्ही मला बिघडवून गेला. काय म्हणतो निसर्ग? तुम्ही मला बिघडवून गेला, तुमच्या मुंबईत मॉन्सून आला, हो तुमच्या मुंबईत मॉन्सून आला.
आमच्या मुंबईत मॉन्सून आला हो, आमच्या मुंबईत मॉन्सून आला.